अशा या विधानसभेचे अध्यक्ष महावीरराव पवार, तुम्हा सगळ्यांचे खासदार भगरे सर, आमदार नरेंद्रजी दराडे, सोनियाजी होळकर, सर्व उषाताई शिंदे, महेंद्रसिंह काळे, गोकुळचंद शिंदे, राजेंद्र भोसले, संभाजीराजे पवार, कुणाल दराडे, जयदत्त होळकर, भूषणसिंह होळकर, विठ्ठलराजा शेलार, सुभाष निकम, सचिन खरात, हेमंत टकले, संगीता पाटील, व्यासपीठाचे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, आंबेडकरी चळवळीचे सगळे सहकारी आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, आजची ही सभा एका दृष्टीने ऐतिहासिक सभा आहे. माणिकराव शिंदे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये लोकांची सेवा करण्याची भूमिका ज्यांनी घेतली, अशांना आम्हा सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि ती उमेदवारी आपण यशस्वी करावी, मोठ्या मताने त्यांना विजयी करावं ही विनंती करण्यासाठी व्यासपीठावर बसलेले सगळे सहकारी माझ्यासह त्यांची इच्छा आहे. या निवडणुकीला मी एवढं का महत्त्व देतो? आपला परिसर यावल येवला एक वेगळा असा परिसर आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अग्रभागी राहिलेला हा परिसर आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर दुष्काळाचं संकट असलं तरी लोकांच्या हाताला काम देऊन जी पैठणी जिचा लौकिक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे त्याची निर्मिती करण्याचं धाडस आज इथल्या कलाकुसरच्या लोकांनी केलं.
आणि म्हणून स्वातंत्र्याची चळवळ असो, दुष्काळाला तोंड द्यायचा प्रसंग असो, पैठणीची निर्मिती असो, प्रत्येक क्षेत्रात काहीतरी वैशिष्ट्य हे आमच्या सगळ्यांचं महत्त्वाचं काम आहे. आणि म्हणून अशा ठिकाणी ज्याचं नावलौकिक देशात आहे अशा परिसराला कुणाच्यामुळं जर त्याचं नाव खराब होत असेल तर त्याचा बंदोबस्त करायचा हा विचार केल्याशिवाय गत्यंतर नाही. आज काय चित्र दिसतं? आज एकेकाळी तुमचं नाव लौकिक मी आत्ता सांगितल्याप्रमाणे देशामध्ये होतोय, पण आज केवळ एका दुसरी व्यक्ती आम्हा लोकांच्या चुकीमुळे या ठिकाणी सादर केली आणि त्यांचं एकंदर काम कार्यपद्धती ही बघितल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा एका वेगळ्या पद्धतीने होते. आणि ही स्थिती ज्यांनी निर्माण केली त्यांच्या हातामध्ये इथं उद्याच्या निवडणुकीमध्ये विधानसभेचं काम आम्ही देणार नाही हा निकाल या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या सगळ्यांना. काय केलं या ठिकाणी? आज आधीच्या वक्त्यांनी काही गोष्टी भुजबळांच्या सांगितल्या. मागं मी आलो असताना मी जाहीरपणाने सांगितलं, आम्हा लोकांच्याकडून एक चूक झाली, त्याला इथं आणून बसवलं. अनेक गोष्टी मला आठवत आहे. आज या चुकांचा पाढा वाचायचा म्हणजे तर ते अतिशयोक्ती होणार नाही. मला आठवत आहे, बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईच्या महापौर पद त्यांच्याकडे दिले, मुंबईमध्ये त्यांना प्रतिष्ठा दिली. त्याच बाळासाहेब ठाकरेंची त्यांनी संघर्ष करायचं ठरवलं, बाळासाहेबांची टिंगल केली, त्यांची स्थिती अवघड झाली. आणि एक दिवशी नाईलाजाने त्यांनी निर्णय घेतला की दुसऱ्या पक्षामध्ये जायचं. त्यांनी हा निर्णय घेतला, पण त्यांची स्थिती ही वाईट होती. वाईट होती याचा अर्थ त्यांनी ज्या पद्धतीने